साईबाबांच्या आशीर्वादानं आणि कृपेनं आपण ज्या पद्धतीने या शहराची रचना करू शकलो आणि सगळ्याच आघाड्यांवर विकासाची कामं जी उभी राहिलीत, काही सुरू आहेत, मला वाटतं जनतेने त्याप्रती जो विश्वास दाखवलेला आहे त्याचा परिणाम आहे की आज समोर विरोधकांकडे कुठल्या स्वरूपाचा एक तर कार्यक्रम नाही किंवा विकासात्मक मुद्द्यावर कुठल्या स्वरूपाचे त्यांच्याकडे आरोप करणारे मुद्दे नाही आहे. फक्त निवडणूक लढवायची म्हणून काही लोक उभे राहिले नाही. असा माझा प्रयत्न होता की महायुती म्हणूनच जिल्ह्यामध्ये या निवडणुकीला सामोरे जावं. दुर्दैवानं एक तीन चार ठिकाणी काही विघ्नसंतोषी लोक असतात, त्यांनी ज्यांचा त्या महायुतीचा संबंधही नव्हता अशा लोकांनी मग आपल्या काही स्थानिक लोकांना हाताशी धरून आपल्या वरिष्ठ नेत्यांना भरी घातलं आणि त्याचे काही परिणाम आपल्या शहरामध्ये दिसत आहेत. परंतु भारतीय जनता पक्ष म्हणून आज सगळ्याच नगरपालिकांमध्ये नगराध्यक्षपदासाठी आमचे उमेदवार उभे आहेत. महायुती म्हणून संगमनेर आणि नेवाशाला आपलेच उमेदवार आहेत, शिवसेनेकडे जरी जागा दिली असले तरी. आणि त्यामुळे जिल्ह्यामध्ये जे यश आपल्याला विधानसभेला मिळालं त्याच पद्धतीचं यश आपल्याला ह्या नगरपालिकेमध्ये पाहायला मिळेल अशा प्रकारचा विश्वास मला व्यक्तिगत आहे आणि लोकांनीसुद्धा मला वाटतं जनतेने सुद्धा त्याचा प्रकारचा निर्णय केलेला आहे. नाही, खरी गंभीर बाब आहे. मी आता त्यांना कालच सूचना द्यायला सांगितलं होतं, इथे असं कोणी अपक्ष जर उभं राहायला प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु आमचे फोटो लावून असं आपला महायुतीचा या ठिकाणी पॅनल आहे, कमळ आणि धनुष्यबाण आम्ही एकत्र लढतोय, अध्यक्ष कमळ चिन्हावर आमच्या भाजपाचा आहे आणि अपक्ष उमेदवार असे काही नावाचा गैरवापर करत असतील, आमचे फोटो छापत असतील, त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यांना मी या निमित्तानं सांगू इच्छितो, कुठल्या प्रकारे या पॅम्पलेटवर आमचे कोणाचे नाव वापरायचे नाही, आमचे कोणाचे फोटो वापरायचे नाही. तसं केलं तर फौजदारी गुन्हा दाखल करावा लागेल, मग मात्र तुम्हाला याच्यात कोणी वाचू शकणार नाही, हे मला सर्व अपक्ष उमेदवारांना या निमित्तानं सांगायचं आहे.
बऱ्याच ठिकाणी त्याचे फलकही लागलेले आहे साहेब.
नाही, ते काळ पोलिसांना सांगून काढून टाकू ना. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे मी तक्रार करू, निवडणूक निर्णय अधिकारी मग त्याच्यावर कारवाई करेल. असं आहे, संविधान बचाव ही सगळे मुद्दे आता गुळगुळीत झालेले आहे. लोकसभेमध्ये जो एक नकारात्मक नॅरेटिव्ह सेट झाला होता, जो अतिशय पद्धतशीरपणे काँग्रेस आणि विरोधी पक्षांना त्याच्यात यश मिळालं लोकांमध्ये बुद्धिभेद करण्याचा, तो आता विधानसभेच्या निवडणुकीत तो मुद्दा निकाली निघाला.
सर,
आता मुद्देच कुठले शिल्लक राहिले नाही. मग असे संविधान बचाव वगैरे, हे संविधान बचाव वगैरे आंदोलन काही नाही, हे स्वतःला वाचवण्यासाठी, हे स्वतः बचाव करण्यासाठी चाललेलं आहे. सध्याच्या विमानतळाच्या ज्या मर्यादा आहेत त्यामुळे आता जे नवीन विमानतळाच्या इमारतीला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मान्यता देऊन आज त्या कामाला सुरुवात झाली आहे. आमचा प्रयत्न आहे की 2027च्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं ती इमारत तयार झाली म्हणजे मग अधिक विमानसेवा वाढवता येतील शिर्डीसाठी आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ आपण त्याला मान्यता दिलीच आहे, पण पहिलं आंतरराष्ट्रीय उड्डाण 27 साली सुरू झालं पाहिजे असा आमचा प्रयत्न
जे विमानतळाला विरोध करत होते, आज त्याच विमानात बसून जाता येते.
आहे. ठीक आहे ना, काळाच्या ओघात लोकांना वेळ लागतो. शेवटी सगळे विषय त्याचे गांभीर्य काय आहे, कशा बोलताय, कशासाठी आपण योजना केलेली आहे. पण मला आनंद आहे की आज शिर्डीकरांना त्याचा मोठ्या प्रमाणात उपयोग होतो आणि या भागातील बहुतांश आता संभाजीनगरचे काही लोक येत आहेत, काही नाशिकहून लोक येत आहेत, आजूबाजूच्या लोक, परिसरातली लोक आता देशांतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी जात आहेत, याचा आनंद आहे मला. ते मला कल्पना नाही त्याची. मला तर माध्यमातून मला समजलं की वाजेंनी पाठिंबा, चांगली गोष्ट आहे, आपल्या भाजपच्या उमेदवाराला ते पाठिंबा देत आहेत, ते स्वागतच आहे. आणि तो एक वेगळ्या संदर्भाने मी बोललो होतो, त्याच्यामध्ये लोकांनी बरेच त्याचे वेगळे अर्थ काढले. पण शेवटी असं आहे की कोणत्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी आकाचा उल्लेख होतो तर मग त्या पद्धतीने आकाची ताकद लोकांना समजली पाहिजे.
बीडनंतर हा का शब्द जास्त प्रचलित व्हायला लागला असं वाटतंय.
आणि तो नकारार्थी मुद्द्यावर गेलेला आहे. बीडची घटना दुर्दैवी होते निश्चित, त्यामध्ये निरपराध लोकांची हत्या झाली, तिथल्या आकाचा आणि याचा काही संबंध नाही. आता लोकांनी कोणताही मुद्दा उचलताना उदाहरण काकाचा आका कोण आहे, आता काकाचा आका कोणी लोकांना पाहायला मिळेल ना.
हो,
असं आहे की मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये ही सध्या हिअरिंग सुरू आहे, त्याच्यामुळे भाष्य करणं उचित नाही. तो न्यायालय निर्णय होतो, आपण मान्य करायचा.
शिर्डीमध्ये 23-24-0 होईल साहेब, काय वाटतंय?
100% शिर्डीचा निकाल 24-0 आहे.
धन्यवाद.